नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रत्येक वेळी एक नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. असाच एक प्रयत्न आजही. विषयाचं नाव आहे शेवंती फुलपिकाचे व्यवस्थापन. कारण मंडळी, गुलाबाला जसं फुलांचा राजा म्हटलं जातं तसं शेवंती ही फुलांची राणी. गुलाबानंतर शेवंतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं आणि विक्रीसुद्धा होते. आता भारतामध्ये बघा, कोणत्याही धार्मिक विधीमध्ये, उत्सवांमध्ये शेवंतीचे फुलं हा अविभाज्य घटक आहेत. या फुलांना प्रचंड मागणी असल्यामुळे व्यापारीदृष्ट्या सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. पण तसं पाहता शेवंतीच्या पिकाखालील लागवडीचं जे क्षेत्र आहे ते अतिशय कमी आहे. याला कारण म्हणजे जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा येणाऱ्या विविध अडचणी. मग या अडचणी कोणत्या आणि त्यावर काय उपाययोजना करावी हेच आज आपण जाणून घेणार आहोत. या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर सीमा ठाकरे मॅडम यांना. ठाकरे मॅडम या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय नागपूर येथे उद्यानविद्या विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. तसेच फुलशेती या विषयाच्या त्या तज्ज्ञ आहेत. नमस्कार मॅडम, कृषी दर्शनच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार
मॅडम, पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की शेतकरी बंधूंनी जर फुलशेतीचा पर्याय निवडला तर त्यांनी शेवंतीचीच निवड का करावी, काय सांगाल?
सर, खरंच तुम्ही उपयुक्त प्रश्न विचारलेला आहे. या शेवंती या पिकाची जर लागवड करायची असेल किंवा या शेवंती पिकाचा जर आपल्याला भाव द्यायचा, म्हणजे फुलांना भाव मिळायचा असेल तर आपण शेवंती पिकाचा पूर्णपणे अभ्यास करणे जरुरी आहे. तर शेवंती फुलाचा जर विचार केला, मार्केट जर ग्राहकांची पसंती बघितली तर ग्राहकांची पसंती साधारणतः पिवळ्या आणि पांढऱ्या फुलाला जास्त असते आणि त्यामुळे पिवळ्या आणि पांढऱ्या फुलाचा विचार करून आपण साधारणतः पिवळ्या आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या विविध रचना असतात, पाकळ्यांच्या रचना असतात, झाडांचा आकार असतो, झाडाचा वेगवेगळ्या प्रकारचा आकार असतो, त्याची फुलांची रचना असते आणि त्याचा उमलण्याचा प्रकार यावरून या फुलाला तसं तर हे जे चीन याचं हे उगमस्थान आहे या शेवंती फुलपिकाचं, परंतु जपानने सुद्धा या फुलपिकाला किंवा या शेवंती फुलाला राष्ट्रीय फुल असे संबोधलेले आहे.
अच्छा, अच्छा,
आणि म्हणून या फुलाचा जर आपण विचार केला तर या फुलाच्या मागणीचा आणि लोकांना किंवा ग्राहकांनी याची पसंती दर्शविल्यास या पिकाचं जर शेतकरी बांधवांनी जर उत्पादन घेतलं किंवा लागवड करून उत्पादन घेतलं तर शेतकऱ्यांना नक्कीच नफा मिळू शकतो.
म्हणजे मूळ भारतातलं पीक नाही, पण भारतामध्ये याचा बऱ्याच जागी वापर केला जातो.
नाही, लागवड केली जाते मात्र.
पण या पिकाचा म्हणजे फुलांचा कशा कशात वापर केला जातो, काय सांगाल?
तर आपण सांगितल्याप्रमाणे यांच्या धार्मिक विधीमध्ये याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे गजरा तयार करण्यासाठी, वेणी तयार करण्यासाठी, माळा तयार करण्यासाठी आणि जर आपण मोठ्या फुलांची जर शेवंती बघितलं तर फुलदांडे असतात तर फुलदांड्यांच्या बुके तयार करण्यासाठी, पुष्पगुच्छ तयार करण्यासाठी, वेगवेगळ्या फुलांची आरास करण्यासाठी आपण या फुलांचा उपयोग करत असतो.
आता जर शेतकरी बंधूंनी ठरवलं की मला आता शेवंतीची लागवड करायची आहे, तर सर्वसाधारणपणे कशा प्रकारची जमीन त्याला अपेक्षित आहे आणि अनुकूल वातावरण किंवा हवामान कसं असावं?
नक्की, कारण की जर शेवंतीचा विचार केला तर शेवंती हे थंड हवामानातील पीक आहे. थंड म्हणण्यापेक्षा याच्या फुलांच्या काळात मग थंडी असणे आवश्यक आहे आणि आपण याला शॉर्ट डे प्लांट म्हणजे कमी प्रकाश असणारे हे पीक आहे, याला शॉर्ट डे प्लांट असे म्हणतात.
अच्छा.
कारण की याचे जे झाड लावतो तर लागवडीच्या वेळेला, शाकीय वाढीच्या वेळेला याला उष्णता पाहिजे असते किंवा दमट आणि उष्ण वातावरण पाहिजे असते. पण ज्याला कळ्या येतात किंवा फुलधारणा होते त्यावेळेला मात्र त्याला थंड हवामान पाहिजे असते आणि कमी सूर्यप्रकाश पाहिजे असतो. आणि ते जर योग्य वेळेस मिळायला गेलं तर शेतकरी बांधवांना याच्यात फुलपिकामध्ये चांगलं उत्पादन मिळू शकेल. तर जर जमिनीचा विचार केला तर जमीन हे जे पीक आहे हे आपण सकर्स किंवा काशा किंवा फुटव्यापासून आपण लावत असतो आणि त्याच्यामुळे त्यासाठी आपल्याला मध्यम ते हलकी ते मध्यम, उत्तम पाण्याचा निचरा असणारी, सेंद्रिय कर्ब भरपूर असणारी आणि जमिनीचा समूह हा 6.5 ते 7.5 असणारी जमीन आणि पाणबोदार जमीन या पिकाला नको आहे. जर जास्त पाणी असेल तर पाणबोदार जमीन असेल तर बरेचदा करपा या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि म्हणून हलकी ते मध्यम जमीन या पिकासाठी उत्तम आहे.
अच्छा, बरोबर. मग बाजारात विक्री करायच्या हिशोबाने शेतकरी बंधू लागवड करणार आहेत तर जास्त भाव भेटेल, जास्त उत्पादन भेटेल अशा कोणत्या जाती उपलब्ध आहेत?
जर आपण ग्राहकांची पसंती बघितली तर ग्राहकांची पसंती याच्यामध्ये साधारणतः जे आपले आपण कलर बघतो, रंग आपण विविध रंग बघतो, त्या रंगामध्ये सर्व कलरमध्ये शेवंती उपलब्ध आहेत.
अच्छा,
त्याच्यामध्ये मोठ्या फुलांची शेवंती आहे, मीडियम फुलांची शेवंती आहे आणि लहान फुलांची शेवंती आहे. तर आपण दांड्यांच्या फुलांचा उपयोग करतो, त्यानंतर आपण छोट्या फुलांचा उपयोग करतो आणि छोटे म्हणजे आपण शोभेसाठी लागवड करतो.
छान.
पण आपल्या शेतकरी बांधवांना लागवड करायची असल्यास आपण शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या पसंतीप्रमाणे आपण पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाला जास्त पसंती देतो किंवा जास्त त्याला बाजारभाव जास्त आहे किंवा बाजारात त्याला मागणी जास्त आहे आणि म्हणून पिवळ्या आणि पिवळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या जाती आपण निवडायला पाहिजे.
बरं,
त्यामध्ये साधारणतः पांढरी रेवडी आहे, पिवळी रेवडी आहे, सोनाली तारा आहे, पिकेळी शुभ्र आहे, बिरबल सहाणी आहे, बग्गी आहे, राजा आहे, या आपण लागवड या जातीची आपण लागवड करायला पाहिजे. तर थोडं जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आपण साधारणतः या जातींची लागवड करतो, परंतु महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा विदर्भामध्ये आपण या मुख्यतः जातीची लागवड करतो साधारण. परंतु काही ज्या व्हेरायटीचा समृद्धी व्हाईट आहे, पूर्वा व्हाईट आहे, यासुद्धा काही सातारा कोल्हापूरकडे जर बघितलं ह्यासुद्धा व्हेरायटी ते लोकं साधारणतः एप्रिल मेमध्ये लावून त्याची लागवड करतात. परंतु विदर्भाचा जर परफेक्ट विचाराचा करायचा झाला तिथे मात्र आपण बिरबल सहाणी, राजा, बग्गी, सोनाली तारा या जातींची लागवडही करायला पाहिजे.
पुढचा प्रश्न मला असं वाटतं थोडासा तांत्रिक आहे, पण ही शेवंती फुलझाडांची अभिवृद्धी ज्याला म्हणतो ती कशा प्रकारे केली जाते?
अभिवृद्धी म्हणजेच त्या झाडांपासून नवीन झाड तयार करणे आणि रोपे तयार करणे, नवीन रोपे तयार करणे. तर शेवंतीचा विचार केला तर शेवंती ही पेरेनियल क्रॉप आहे, साधारणतः 1 ते 2 वर्ष त्या जमिनीत राहतं. परंतु जर आपल्याला चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर तुम्ही शेवंती लावून टाकली आणि जर त्याला त्याची लागवड करून समजा तुम्ही ठेवून दिलं तर पहिल्या वर्षी त्याला चांगलं उत्पादन येणार, फुलांचा आकार चांगला राहणार, साधारणतः 5 ते 7-8 सेंटीमीटरपर्यंत त्याचा व्यास राहणार फुलांचा. परंतु तुम्ही तशीच जर राहू दिली आणि तशीच जर आपण 1-2 वर्ष पिकाचं उत्पादन घेतलं तर त्याचा व्यास, फुलांचा व्यास हा कमी होतो. आणि म्हणून याची लागवड करताना आपल्याला काशाद्वारे किंवा मुनव्याद्वारे लागवड करायला पाहिजे. आणि किंवा आपल्याला समजा मोठ्या जातीची लागवड करायची असेल, आपण त्याला फुलदांडीचे फुले म्हणतो, तर त्याचा जर लागवड करायची असेल तर आपल्याला शेंडे कलमाद्वारे लागवड करायला पाहिजे.
तुम्ही आधी सांगितलंच की बुवा जमीन कशी असावी, पण आता जमिनीची मशागत कशी करावी हे कृपया तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना सांगावं.
खरंच जमीन तयार करणे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही काढलेला आहे. कारण या याच्यामध्ये जर आपण विचार केला, कारण हे जे पीक आहे याच्यामध्ये जमिनीमध्ये याच्या मुळांचा जो सांभार आहे तो जमिनीत असतो आणि म्हणून जमीन चांगल्या प्रकारची होणे चांगल्या प्रकारे तयार करणे जरुरी आहे. त्यामुळे जेव्हा आपण साधारणतः या पिकाची लागवड आपण जून महिन्यापासून तर जुलैच्या शेवटीपर्यंत करत असतो. त्याच्यामुळे मे महिन्यात साधारणतः जर आपण कोरडवाहू शेती करत असणार तर आपलं शेत हे जून महिन्यात तयार पाहिजे. जर आपण पाण्याच्या याच्यावर शेती करणार असेल तर आपल्या जुलै महिन्यापर्यंत आपलं पूर्ण लावून व्हायला पाहिजे आणि म्हणजे लागवड व्हायला पाहिजे. त्यानुसार आपण साधारणतः एप्रिल महिन्याच्या शेवटी. आणि अजून एक आहे की आपल्याला जमीन करण्यासाठी 3 पद्धतीने आपल्याला जमीन करायची आहे. एक आपल्याला लवकर फुलं मिळण्यासाठी, दुसरं आपल्याला कोरडवाहू लावण्यासाठी, तिसरं आपल्याला वेळेवर लागवड करण्यासाठी. जर आपल्याला लवकर लागवड करायची असेल, समजा आपल्याला आता सध्या साधारणतः जर आपण विचार केला शेवंतीच्या फुलाचा तर दिवाळी दसऱ्यामध्ये या फुलाला साधारणतः 200 ते 250 रुपये किलो दर असतो.
बरोबर.
परंतु समजा आपण थोडा उशीर झाला, जसं आपल्या भाजीपाल्याप्रमाणे आपण विचार केला तर भाजीपाला जर लवकर निघाला तर दर चांगला मिळतो, बाजारभाव चांगला मिळतो.
दर जास्त भेटो.
आणि समजा जर वेळ झाला म्हणजे उशिरा निघाला तर मग त्याचा दर कमी मिळतो.
बरोबर.
त्याप्रमाणे फुलामध्ये सुद्धा तसंच आहे. जर आपण समजा लवकर करायचं असेल तर आपण एप्रिल महिन्यात लागवड करायला पाहिजे. मात्र तेव्हा त्यावेळी आपल्याकडे पाण्याची सुविधा असेल तरच शेतकरी बांधवांनी त्यावेळेला लावू शकतात एप्रिल आणि मेमध्ये, एप्रिल ते मे महिन्यापर्यंत.
बरोबर.
तर त्यासाठी आपल्याला मार्च महिन्यापासून शेत तयार करावं लागेल. समजा आपल्याला जूनमध्ये लागवड करायची असेल तर पावसाच्या पाण्यावर कोरडवाहू शेती करायची असेल तर पावसाच्या पाण्यासाठी त्यांना मेपर्यंत त्यांना शेत तयार करावं लागेल.
आणि त्यांना जर जुलैमध्येपर्यंत लागवड करायची असेल तर त्यांचं मेमध्ये शेवटल्या आठवड्यापर्यंत त्यांची जमीन ही तयार व्हायला पाहिजे. जमीन तयार करताना कुळवाच्या सहाय्याने पहिल्यांदा वखरणी करायला पाहिजे. वखरणी पहिले नांगरटी करून वखरणी करून ढेकळं फोडून जमीन सपाट करायला पाहिजे. जमीन सपाट करून त्याच्याप्रमाणे जर आपल्याला लागवडीप्रमाणे जर आपल्याला लागवड सपाट वापर करायची असेल तर आपण सपाट वाफे करायला पाहिजे. 3 बाय 3 मीटर आकाराचे सपाट वाफे करायला पाहिजे. किंवा जर आपल्याला सरीवरंब्यावर लागवड करायची असेल तर आपण सरीवरंबे साधारणतः 60 सेंटीमीटर दोन ओळीतील अंतर 60 सेंटीमीटर आपण सरीवरंबे तयार करायला पाहिजे. आणि हे काम मात्र त्यावेळेला होणं जरुरी आहे. आणि त्यावेळेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जर काम आपण उन्हाळ्यात केलं गेलं तर जमीन तापल्या जाईल आणि जमिनीमध्ये जे समजा हे जे मुंडव्यापासून होणारं पीक असल्यामुळे किंवा काशापासून असल्यामुळे जमीन तापणे जरुरी असते आणि त्याच्यामुळे हे जर काम योग्य वेळी झालं तर जमीन तापल्या जाईल. जमिनीमध्ये त्याच वेळेला आपल्याला 10 ते 20 टन शेणखत आपण त्यात मिक्स करून घ्यायला पाहिजे. आपल्याकडे जर शेणखत नसेल तर आपण कंपोस्ट टाकायला पाहिजे. कंपोस्ट टाकून आपण त्याची लेव्हल करून त्याच्यात बेड तयार करायला पाहिजे आणि गादी वाफे आपले सपाट वाफे आणि सरीवरंबे तयार करून ते त्याच्यामध्ये पाणी देऊन ठेवायला पाहिजे. समजा लागवड करायची असेल तर त्याप्रमाणे लागवड करायची आणि त्या त्या हंगामाप्रमाणे लागवड आपल्याला करायला पाहिजे.
म्हणजे लागवडीची वेळ याच्यावर तुम्ही प्रकाश टाकलात, लागवड कशा पद्धतीने करायची हे सुद्धा सांगितलं. पण लागवड करताना शेतकरी बंधूंनी काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे का?
हां, लागवड करताना कारण की हे जे काशे असल्यामुळे बरेचदा जमिनीमध्ये समजा पाणी जमा असेल किंवा जास्त पाणी आपण लागवड केली आणि कंटिन्यू पाणी आला, 2-3 पाणी जमा राहिलं शेतामध्ये तर बरेचदा हे मुनवे सडतात. म्हणजे यामध्ये म्हणजे मुळकूज खोडकूज हो जातं, मूळ कुजून रोपं मरतात. बरेचदा छोटे शूट आले तर ते शूटसुद्धा मरतात आणि म्हणून पाणी चा निचरा होणारी जमीन आपण त्यात घ्यायला पाहिजे. आणि लागवड करताना साधारणतः जे मुनवे आहेत ते मुनवे म्हणजे घेताना मुनवे घेतानाच मुनव्याचा जे शेंडा असलेला भाग पण घ्यायला पाहिजे. जे आपण मुळं घेतो म्हणजे आपण जे सकर्स काढतो जे मुळासोबत आपण शेंडे पण घ्यायला पाहिजे. आणि लागवड करताना आपण साधारणतः जुलैच्या महिन्यापर्यंत शेवटीपर्यंत लागवड करायला पाहिजे.
अच्छा,
का बरं मुख्य काळजी ही घ्यायची की हे जे शॉर्ट डे प्लांट असल्यामुळे जे कमी सूर्यप्रकाश याला प्रकाश येत असल्यामुळे म्हणजे याची जी वाढ होते ते त्या वाढी साधारणतः आपण जुलै महिन्याच्या समजा ऑगस्ट महिन्यात लागवड केली तर काय होणार, झाडाची वाढ होईल, परंतु जसा कमी दिवसाचा कमी तासाचा किंवा कमी प्रकाशाचा दिवस सुरू होईल त्यावेळेला त्याचं शाकीय वाढ थांबून त्याची कळ्यामध्ये रूपांतर होईल.
बरोबर
म्हणजे कळ्याने सुरू होऊन जाईल आणि कळ्याने सुरू झाले की आपली शाकीय वाढ थांबली म्हणजे त्याच्या नंबर ऑफ ज्या फांद्या असतात त्या फांद्या कमी झाल्या आणि फांद्या कमी झाल्या म्हणजे त्याची कळी कमी झाल्या आणि कळ्या कमी झाल्या की आपोआपच उत्पादनावर त्याचा अनिष्ट परिणाम होणार. आणि सर्वात महत्त्वाची काळजी घेणे की वेळेवर योग्य वेळ त्याची लागवड होणं जरुरी आहे.
बरोबर. ज्याला आपण फुटवे म्हणतो किंवा शेतकरी बंधू काशा म्हणतात.
काशा म्हणतात.
आता हे तयार करण्यासाठी काय करावं लागेल?
साधारणतः या काशा किंवा फुटवे हे जे आहेत याचे जे आपण पूर्वीचं जे पीक असतं म्हणजे आपण आता मी म्हटलं की हे बहुवर्षीय पीक आहे.
याला जर आपण तसंच ठेवलं त्याला फुलं येतात, पण त्याचा योग्य उत्पादनावर त्याचा परिणाम होतो की आपल्याला योग्य आकाराचे फुलं मिळत नाही, उत्पादन कमी होतं, त्याचा व्यास कमी असतो, म्हणजे बाजारात त्याला म्हणजे लो क्वालिटीचे फुलं किंवा प्रतसुद्धा दर्जासुद्धा त्याचा घसरतो आणि त्याच्यामुळे आपल्याला मुनवे हे घेणं आवश्यक असते.
उत्पादन कमी होतं, म्हणजे त्याची प्रतसुद्धा कमी होते. वा, अच्छा,
तर त्यासाठी मुनवे कसे घ्यायचे, तर आपले जे जुने पीक असेल ज्याचे आपण फुलं साधारणतः या पिकाला जेव्हा ऑक्टोबरपासून सुरुवात होते, ऑक्टोबर ते आपण लागवड केल्यानंतर 3 ते 3.5 महिन्यामध्ये याला फुलं येणे सुरू होतात. तर ऑक्टोबर महिन्यापासून साधारणतः ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत, फेब्रुवारी कधी कधी लेट व्हरायटी असेल तर मार्चपर्यंत फुलधारणा ही होत असते, म्हणजे फुलधारणा सुरू असते. त्या काळापर्यंत फुलं गेले की याचा जो साधारण जमिनीपासूनचा 10 सेंटीमीटरचा वरचा भाग पूर्ण कापून टाकायचा, जमिनीपासून 10 सेंटीमीटर ठेवून पूर्ण भाग कापून टाकायचा. ते कापल्यामुळे काय होईल, जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य फुलांच्या काळ्यांना मिळणार होतं ते न मिळता त्या शूट वाढतील, त्याचे फुटवे वाढतील. म्हणजे ते कापल्यामुळे नवीन त्याला शूट येतील, नवीन त्याला फांद्या फुटतील आणि नवीन फांद्या फुटल्यामुळे त्याला नवीन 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 शूट येतील आणि ते शूट आपल्याला काशा किंवा सकर्स म्हणून उपयोगात येतील. आणि ते जे काशा आहे ते आपण साधारणतः आता मी जर समजा एका हेक्टरमध्ये किंवा एका एकरात लावलं असेल तर तेवढ्या ठेवायची गरज नाही. मला 10 बाय 10 मीटर किंवा 100 मीटर एरियामध्ये जरी मी ते ठेवून दिल्या आणि त्याची जर मी लागवड केली 10 बाय 10 मीटर अंतरावर समजा याच्यावर मी 100 मीटरवर आम्ही समजा ते ठेवून दिलं तर त्याच्यावर त्याची जी काशा आहेत त्या काशा मला उपयोगात पडतील. म्हणजे साधारणतः पूर्ण न ठेवता थोड्या भागात ठेवायचे आणि ते आपण साधारणतः या पिकासाठी हेक्टरी 125 ते 1.5 लाख मुनवे किंवा काशा ह्या लागत असतात, तेवढ्याप्रमाणे आपण ठेवायचे आणि बाकीचं आपण उपळून फेकून द्यायचं.
बरोबर
म्हणजे तेच आपण अभिवृद्धी किंवा काशे किंवा मुनवे म्हणून उपयोगात आणू शकतो.
बरोबर. तुम्ही सांगताना दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितलेत की अधिक उत्पादनच महत्त्वाचं नाही तर फुलांचा दर्जासुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे.
महत्त्वाचा आहे, बरोबर आहे
त्याच्यामध्ये एक घटक असतो की खतांचा वापर, तर याविषयीसुद्धा आपण तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ती शेवंती फुल पिकाचे व्यवस्थापन याविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर ठाकरे मॅडम. मॅडम, विश्रांतीपूर्वी आपण बोललो की अधिक उत्पादनासाठी आणि फुलाचा दर्जा वाढण्यासाठी खत व्यवस्थापन कसं करावं.
सर. खत व्यवस्थापनाचा जर विचार केला आपण, कारण हे जे पीक आहे हे पीक जसं ज्याप्रमाणे आपण त्याला अन्नद्रव्य पुरवणार त्याप्रमाणे त्या पिकाचा त्याच्यामध्ये सहभाग असणार किंवा असं पीक आपल्याला उत्पादन देणार. आणि त्यामुळे साधारणतः मी सांगितलं की जमीन तयार करताना आपण 10 ते 15, 15 ते 20 टन आपण शेणखत टाकायला पाहिजे. शेणखत अपुरं असेल तर आपण कंपोस्ट खत टाकायला असेल किंवा गांडूळ खत आपण टाकू शकतो. किंवा ज्या वेळेला आपण आपण लागवड करतो, लागवड करताना आपण त्याच्यामध्ये बोनमील किंवा निंबोळीचे ढेप आपण 10 किलो प्रति आपण टाकायला पाहिजे, प्रति हेक्टरीप्रमाणे टाकायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे हे झालं आपलं खतं, कंपोस्ट किंवा जोरखतं झाले. जर आपण वरखतांचा विचार केला तर याच्यामध्ये साधारणतः आपण या पिकासाठी जर हेक्टरी आपण विचार केला तर 300 किलो नत्र, 200 किलो स्फुरद आणि 200 किलो पालाश प्रति हेक्टरी आवश्यकता असते. पण हे जे एक नत्र आपण वेगवेगळं एका वेळेस न देता आपण त्याला 3 भागात विभागून देतो. त्यामध्ये सुरुवातीला लागवड करतेवेळी, वाफे तयार झाल्यानंतर लागवड करतेवेळी साधारणतः 100 किलो नत्र, 200 किलो स्फुरद आणि 200 किलो पालाश प्रति हेक्टरी द्यायला पाहिजे. आणि राहिलेले जे 200 किलो नत्र आहे ते पहिले नत्र हे पहिल्या शेंडे खुडणीच्या वेळेला द्यायला पाहिजे. म्हणजे आपण लागवड केल्यानंतर त्याला शेंडे येतात, त्याला नवीन पालवी फुटायला सुरुवात होती आणि पालवी फुटायच्या पहिले ज्या पालवी फुटू सुरू असते त्यावेळेला त्याचा साधारणतः म्हणजे 4 ते 5 आठवड्यानंतर त्याचा शेंडा खुडायला पाहिजे. आणि तो शेंडा खुडल्यानंतर म्हणजे शेंडा खुडला म्हणजे हे जे झाड असतं आपण एक छोटासा 7 ते 8 सेंटीमीटरचा आपण एक छोटंसं रोप किंवा छोटंसं आपण कलम तिथे लावत असतो आणि त्या कलमांचा आपल्याला साधारणतः 10 ते 1 फुटाचा आपल्याला त्याचा घेर तयार करायचा आहे. आणि तो घेर तयार करण्यासाठी त्याला साधारणतः 3 वेळा आपल्याला छाटणी करणं जरुरी असते किंवा त्याला शेंडे खुडणं जरुरी असते. म्हणजे शेंडे खुडल्यामुळे काय होणार, त्याच्यामध्ये असलेले जे आपण शेंडे खुडल्यामुळे जे बाकीचे त्याला जे हे आहे त्याला नवीन पालवी फुटेल, नवीन त्याला फांद्या येतील आणि जितक्या जास्त फांद्या आल्या तितका त्याचा आकार गोलाकार आकार होईल आणि त्याच्यामध्ये झाड पण पाहायला चांगला दिसेल, झाडाचा वाढ पण चांगला होईल आणि त्याच्यामध्ये असणारे जे नवीन जे फूट आहेत त्या फुटेला नवीन शूटला त्याला कळ्या घेऊन येतील. म्हणजे जितक्या जास्त फांद्या असेल तितक्या जास्त कळ्या येतील. म्हणजे फांद्यांवर हा कळ्या आणि उत्पादनाचा अवलंबून आहे.
बरोबर.
म्हणून शेंडे खुडणी साधारणतः आपण 3 वेळा करायला पाहिजे. पहिली 4 आठवड्यानंतर, 4 ते 5 आठवड्यानंतर, नंतर 2 आठवड्यानंतर आणि 2 आठवड्यानंतर. तर जी पहिली जी आपण जी करतो ती पहिली छाटणी आपण पहिली शेंडे खुडणी आपण साधारणतः 4 आठवड्यांनी करायला पाहिजे. त्यावेळी आपल्याला 100 किलो नत्र द्यायचं आहे. त्यानंतर परत जेव्हा त्याला कळ्या लागतील त्या कळ्या लागणाऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला परत अजून एक नत्राचा जो राहिलेला 100 किलो नत्राचा जो 100 किलो नत्राचा डोस आहे तो आपल्याला युरियाद्वारे आपण त्याला द्यायला पाहिजे.
मॅडम, सर्वसाधारणपणे शेतकरी बंधूंच्या मनात हा प्रश्न असतो की भाजीपाला, फुलपिकं याच्यासाठी सिंचनाची सोय आवश्यक आहे. मग कोरडवाहू शेतकरी फुलशेती करू शकतील का, विशेषतः शेवंतीसारखं पीक? आणि दुसरी गोष्ट, या पिकामध्ये सिंचन जे आहे त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
नक्कीच सर, कोरडवाहू शेतकरीसुद्धा शेवंती लागवड करू शकतात. कारण की शेवंती हे जे आहे हे आपण पाण्यावर सुद्धा घेऊ शकतो. थोडाफार कोरडवाहू शेती आणि सिंचनाच्या ह्याच्यामध्ये थोडाफार उत्पादनात फरक पडतो, परंतु हे जे पीक आहे आपल्या ह्याच्यामध्ये आपण विदर्भामध्ये साधारणतः पावसाळी हंगामातच लावत असतो आणि त्यावेळेला साधारण त्याला फुलं आणि कळी येण्याच्या फक्त तेवढा फरक पडेल की पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला फुलं आणि कळीच्या व्यवस्थापन पाणी न देऊ शकण्यामुळे त्याचा याच्यावर थोडा वातावरणाचा फुलांवर फरक पडेल, परंतु एवढा जास्त उत्पादनावर फरक पडणार की उत्पादन जास्त हे नाही होणार.
अच्छा,
कारण की साधारणतः आपण जर लागवड केल्यानंतर सप्टेंबरपासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, ऑक्टोबरपासून आपल्याला फुलधारणा सुरू होते. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत त्यांना फुलं चांगले चांगले मिळतील आणि त्यामुळे त्यांनी पाणी, कारण की पाणी जरी नाही दिलं तरी त्यांना कमी उत्पादन त्यांना मिळू शकेल, परंतु ते नक्कीच लावू शकेल आणि त्यांना फुलशेती हा एक जोडधंदासुद्धा होऊ शकेल.
बरोबर
जर तुम्ही आता पाण्याचा विचार केला, पाणी व्यवस्थापन हे सर्वात महत्त्वाचं आहे. कोरडवाहू शेतकरी तर करू शकणारच, यात शंकाच नाही, परंतु पाणी जर ओलिताची शेती करत असेल, सिंचन शेती करत असेल तर हा तर सुद्धा त्यांना पाणी व्यवस्थापन केलं तर पिकाच्या जर आपण क्रिटिकल अवस्था बघितल्या, जे आपण क्रिटिकल अवस्था जर बघितल्या पिकांच्या, तर त्या अवस्था आहेत की त्यांच्या कळी येण्याची अवस्था आणि फुलं मोठे होण्याची अवस्था. याच काळात जर पाणी मिळालं नाही तर फुलांची वाढ कमी होईल आणि फुलांचा आकार कमी होईल. आणि त्यामुळे जर फुलांचा आकार जर सिंचनाची सोय असेल आपल्याकडे तर आपण 1-2 पाणी जर देऊ शकत असणार तर नक्कीच याला पिकाला पाणी देऊन आपण पिकांची वाढ चांगली करू शकतो आणि उत्पादनात वाढ करू शकतो. पण जर आता आपण जर सरासरी विचार केला, कारण की साधारणतः वर्षभर पीक शेतामध्ये राहणार आहे, त्याचा विचार केला तर आपण जेव्हा पावसाळ्यामध्ये आवश्यकता भासल्यास पाणी द्यावे, परंतु ते पण जमिनीचा मगदूर, पिकाची अवस्था आणि हवामानाचा अंदाज घेऊन आपल्याला पाण्याचं नियोजन हे करायचं आहे. पावसाळ्यात आपण आवश्यकता वाटल्यास पाणी द्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये साधारणतः 10 ते 12 दिवसाच्या अंतराने द्यायचे आणि उन्हाळ्यामध्ये 6 ते 7 दिवसाच्या अंतराने पाणी व्यवस्थापन हे करायला पाहिजे.
बरोबर. मॅडम, शेतकरी बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे या पिकाचं अर्थकारण, ते सुद्धा आपण तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण तुर्तास परत एकदा वेळ झाली आहे ती छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती शेवंती फुलपिकाचे व्यवस्थापन याविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर ठाकरे मॅडम. मॅडम, आता फुलं काढणीला जर आली तर ही काढणी कशी करायची आणि केव्हा करायची?
फुले हे एक नाशिवंत आहेत, त्यामुळे फुलांची काढणी ही योग्य वेळी करणे, योग्य दिवसाच्या योग्य वेळी होणे जरुरी आहे. साधारणतः वातावरण थंड असेल त्यावेळेला याची काढणी करायला पाहिजे. शक्यतोवर सकाळी 6 ते 7च्या वेळेला आणि दुपारनंतर जर करायची असेल तर 5 नंतर 5 ते 6च्या दरम्यान आपण काढणी करायला पाहिजे. कारण की याचे जे पाकळ्या असतात, कारण की हे जे फुलं आहेत आपण हे पूर्ण उमलल्यानंतर काढणी करत असतो आणि त्यामुळे याचे पाकळ्या जर खराब झाल्या तर त्याचा बाजारात त्याचा भाव चांगला मिळत नाही किंवा ग्राहक त्याला पसंती देत नाही.
बरोबर
आणि त्यामुळे काढणी केल्यानंतर साधारणतः काढल्यावर लगेच आपण गोणपाटामध्ये किंवा टोपलीमध्ये त्याला ठेवायला पाहिजे आणि वाहतुकीमध्ये नेताना त्याला जास्त दाबून न्यायला नको किंवा गोणपाटामध्ये त्याला हलक्या गोणपाटात न्यायला पाहिजे. तोडणी करतानाही साधारणतः 90 दिवसापासून 90 ते जाती परत 90 ते 120 दिवसामध्ये फुलांना सुरू होते की आपण काढणीला येत असते, त्याप्रमाणे आपण काढणी करावी. काढणी करताना 2 ते 3 सेंटीमीटर देठ ठेवून काढणी करावी. हातानेच तोडून आपण काढणी करू शकतो आणि काढल्यानंतर त्याला टोपलीमध्ये किंवा गोणपाटात ठेवायला पाहिजे.
बरोबर. आणि तुम्ही जे सांगताय ते सर्व नियोजन जर केलं तर शेतकरी बंधूंना साधारणतः एकरी म्हणा किंवा हेक्टरी किती उत्पादन भेटतं आणि खर्च वजा आता किती उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे?
तर आता आपण बाजारभावाचा विचार केला, जर माझा प्रॉडक्ट किंवा माझे फुलं समजा मार्केटमध्ये लवकर आले तर बाजारभाव नक्कीच चांगला मिळेल, 200 ते 250 रुपये किलो मिळेल. जर लेट आले तर त्याचा 100 रुपये किलोसुद्धा बाजारभाव मिळू शकतो. आणि जर या सर्व याचा जर विचार केला तर आणि जर प्रति झाडाचा विचार केला आपण साधारणतः तर अर्धा किलोपासून 1 ते 1.25 किलो फुले प्रति झाडापासून मिळू शकतात.
बरोबर.
आणि जर हेक्टरी जर विचार केला तर आपल्याला साधारण 6 ते 8 टन किंवा 10 ते 10 टनपर्यंत आपल्याला प्रति हेक्टरी उत्पादन मिळू शकतं. तर आता आपण याचा जर अर्थकारण काढलं तर आपण याची जमा म्हणजे नफा तोटा बघितला तर किंवा याचा जर आपण हे बघितला तर याच्यामधून असं दिसतं की आपण याला साधारणतः खर्च वजा जाता आपण 3 ते 4 लाख रुपये प्रति हेक्टरी आपले शेतकरी बांधव नफा हा मिळवू शकतात.
मॅडम, एक प्रश्न जाता जाता विचारावासा वाटतो की या पिकामध्ये कीड आणि रोग काही प्रामुख्याने दिसतात का? ती कोणती आहेत?
होच, हो, नक्कीच सर. याला थोड्याफार प्रमाणामध्ये मावा किडीचा जास्त प्रादुर्भाव आपण बघतो. त्यानंतर आपल्या मुळकूज आणि खोडकूज बघतो. बरेचदा काळे ठिपके हे आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामुळे जर आपण शिफारस केलेले जे हे आहेत कीटकनाशके किंवा आपण बुरशीनाशक जर फवारणी केली तर आपण याच्यावर नियंत्रण करू शकतो.
म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडी आणि पानं खाणाऱ्या किडी इतकंच.
हां, पानं खाणाऱ्या याच किडीचा आणि थोड्याफार प्रमाणामध्ये जे फळ म्हणजे मुळकूज हा आपल्याला जास्त पाहायला मिळतो त्याच्यामध्ये, कारण की बुनव्याद्वारे लागवड करतो, जर पाणी जर जमा असेल जमिनीमध्ये तर आपल्याला मुळकूज किंवा खोडकूज हे पाहायला मिळतं.
अच्छा, म्हणजे जमिनीत जास्त पाणी साचून असेल तर रोगाचा, त्यामुळे रोपांची संख्यासुद्धा कमी होऊ शकते.
हां, तर त्यावेळेला होतं, हां, कमी होऊ शकतं. हां,
याच्यासाठी काही शेतकरी बंधूंना जैविक पर्याय सांगता येईल मॅडम?
हो सर, याच्यासाठी आपण जे ट्रायकोडर्मा आहे, ट्रायकोडर्माचे आपण हे करताना लागवड करताना आपण ट्रायकोडर्माचा उपयोग करू शकतो किंवा जेव्हा आपण लागवड झाल्यानंतरसुद्धा आपण ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग आपण किंवा ओळवणीवर करू शकतो.
आणि ज्या जमिनीमध्ये वारंवार हा रोगाचा प्रादुर्भाव दिसतो तिथे विशेष काळजी घेण्याची गरज आहे.
विशेष काळजी घेणे जरुरी आहे सर.
म्हणजे जमिनीत पाणी साचून राहिलं नाही तर हा तास तसाही कमी होऊ शकतो.
हां हां, याची काळजी कमी होऊ शकतो. हां,
तर मंडळी, व्यापारीदृष्ट्या प्रचंड मागणी असणाऱ्या आणि अधिक आर्थिक उत्पन्न देणाऱ्या या पिकाची लागवड जर मॅडमनी सांगितलं त्या तंत्रज्ञानाचा वापर करून केला तर हे पीक आर्थिकदृष्ट्या नक्कीच एक सक्षम पर्याय ठरू शकतं असा मला विश्वास वाटतो. आज ठाकरे मॅडम आपल्या स्टुडिओमध्ये आल्या, शेवंती फुलपिकाचं व्यवस्थापन याविषयी त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती करून दिली. याबद्दल सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर.
नमस्कार.